त्या ठिकाणी आगमन झालं. नाना आपलं
चोरा निशाणे पंच गाड्या सोड.
फौजी पलीकडचा कोपरा आपल्याला मागे लागेल. कॅमेरा चेअरमन सगळे मागे चला.
थांब.
काळ्या कमरुलात साध्या मनाचा भोळा माणूस असे या ठिकाणी विजय चेअरमन चोराडीकर. आसिफ भैया हा एकोणीस ला या ठिकाणी बराच वेळ लागायला लागलाय.
इकडे चल, पलीकडे जाऊ, पुढं व्हायचं. कुठं पलीकडे? चल की जाऊ पुढं व्हायचं.
वाळा एकोणीस वाळा
तिकडनं चल मग.
ह्यात दिसायचं नाही आपल्याला.
हा, नाही दिसत, ये.
वळवा गाड्या वळवा आणि निशाणी पंच गाड्या सोडा.
नियमाप्रमाणे या ठिकाणी मला वाटतं तीन लाख सगळे गट पडतील, त्यासाठी बैलगाडी मालक आपलं सहकार्य लाख मोलाचं आहे. कारण या ठिकाणी अशक्य ते शक्य करणं या ठिकाणी फौजी पॅटर्नचाच नियम आहे. त्यामुळे बैलगाडी मालक फक्त आपण साथ द्या.
इकडे ये.
तीन लाख या ठिकाणी सगळे गट पूर्ण होते आणि पाचच्या या ठिकाणी फायनल पडत. थोडा गाड्या थोडा
वळवा निशाणी पंच गाड्या वळवा आणि गाड्या सोडायचा प्रयत्न करा.
बराच वेळ घेतला असे बघा एकोणीस ला.
कोणाच्या ध्यानी मनी पण नव्हतं मैदान होईल का नाही, परंतु या ठिकाणी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून बैलगाडी मालक या ठिकाणी उपस्थित झाले होते. त्या बैलगाडी मालकाचा या ठिकाणी खोळंबा नको म्हणून या ठिकाणी लगेच दुसरा पर्याय केला आणि या ठिकाणी तासात यंत्रणा लावून या मैदानातला गट क्रमांक एकोणीस सुटला आणि एकोणीस मध्ये लढाई चालू आहे. नेमसरकरांचा या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद आहे. या ठिकाणी शब्दाला मान दिला त्याबद्दल. एकोणीस पडतोय आणि एकोणीस मध्ये लढाई चालू आहे. कोण होतोय सीमेला पात्र? पलीकडे बाया पडतोय आणि कडे शंकर पडतोय आणि मधल्या रानाला डबल टाकला, टाप टाकला बायानं.
गट क्रमांक एकोणीसचा निघाला तास क्रमांक सात वरून धावली गाडी जय भवानी माता प्रसन्न सरपंच अण्णासाहेब गाडी पाच सारा किरण कारगाव सरगाव ही गाडी विजय विजेता गाडी वारसाचं चार वाजता खोटारावर माळगावकरांचं हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पळाली. खानदेशकरांचा ब्लॅक टायगर बायाची गाडी सुंदर गाडी सेमीला पात्र केली.
वळवा आणि शाणे पंच वीस वळवा.
अकरा मध्ये सुंदर गाडी पळाली. सुभेदार मेजर अविनाश गायकवाड साहेब वातार आणि सूरज बाया कोरोली यांच्या या ठिकाणी ड्रायव्हरला ऑनलाईन पाचशे रुपये चालू आणि समालोचक चालक पैसे लक्ष आपला मनपूर्वक धन्यवाद.
आता सुंदर अशी गाडी पाहिली अण्णासाहेब गाडगे पतोड आणि किरणप्पा कालगाव साळगाव यांची या ठिकाणी रायफल आणि खंडसकरांच्या बायाची गाडी. त्याबद्दल या ठिकाणी किरणप्पा कालगाव साळगाव याच्याकडून ड्रायव्हरला पाचशे आणि समालोचक गाडीला पाचशेचं बक्षीस. आपलं मनपूर्वक धन्यवाद.
वळा वीस वळा एकला शापूर, दोन वरती एकंबे, तीन ला मोहिते वडगाव, चार वरती शिरवणे, पाच वरती कापूसखेड, सहा वरती वाघेरी, सात वरती आर्वी, आठ वरती अहिल्यानगर आणि नऊ वरती विहे. हा या मैदानातला गडी क्रमांक वीस सुटण्यासाठी सज्ज होतोय.
सव्वीस ते चाळीस पुढचे पंधरा गट जरा सव्वीस ते चाळीस आणि चाळीस पण आलं की वेळा या ठिकाणी एक्केचाळीस ते साठ वीस गट जातील आणि शेवटचे पुन्हा सोळा सज्ज राहायचंय.
सहामध्ये सुंदर अशी गाडी पाणी वारुंजीकरांचा घरचा असा लक्ष आणि सैतानची गाडी, त्याबद्दल ड्रायव्हरला दोनशे अंदाज बक्षीस सुटला सुटला वीस सुटला या मैदानातला. कोण होतोय विसावा बैल गाडी मालक सीमेला पात्र. तिथे एक बैल पळून चालत नाही, दोन्ही बैल पळायला ड्रायव्हर केलाच पाहिजे. दोघात लढत घेतो का परंतु अलीकडे दोघात लढत.
खारपडी पलवान मालकाचं त्यावर बसलेल्या सोनाराव गडाकरांच्या हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीला पात्र आहे.
वळवा निशाणे पंच एकवीस वळवा, गाड्या वळवून घ्या.
डावीला पळाला झारपोलीकरांचा पिस्टल सुंदर पात्र.
चालू आहे सीमीकडं. कोण होते या ठिकाणी एकविसावा बैल गाडी मालक सीमीला पात्र. सुंदर अशा गाड्या बघाय. आता तिघात लढत चालू आहे, परंतु शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? तिकडा शाहीर आणि नंद्या आणि कॉकटेल. शेवटच्या क्षणाला बाजी मारली नंद्या आणि कॉकटेल न.
गाडी क्रमांक एकवीस तारखा, गाडी क्रमांक एकवीस तारखेला त्याच क्रमांक तीन वर नवी गाडी दिव्यास मेघराज कदम चिंचणी या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचा चालकाचा अभिनंदन. वळवा निशाणी पंच बावीस वळवा.
सुंदर गाडी पळाली, उजवीला पळाला ब्लॅक टायगर कॉकटेल आणि डावीला पळाला पारेकरांचा नंद्या पळाला. सुंदर गाडी सेमीला पात्र. सोळा बावीस
वळा बावीस वळा एकला चिपळूण, दोन वरती शेळगाव, तीन वरती वाई पेडगाव, चार वरती दिवा मुंबई, पाच वरती बोरी आलोरे चिपळूण, सहा वरती भोसे, सात वरती मुंबई, आठ वरती पाडळे आणि नऊ वरती कुर्णेवाडी. हा या मैदानातला गड क्रमांक बावीस सोडायचा आहे.
एक नंबर तासा चालते बाहेर चालत यायचं आहे.
मगाशी वीस मध्ये सुंदर गाडी पळाली, उजवीला पळाला आम्रपाली बाळासाहेब शिंदे पुसेगावकरांचा छोटा शंभू आणि डावीला पळाला तालीम संघ धारपोलीकरांचा पिस्टल. त्याबद्दल तालीम संघ धारपोली या ठिकाणी सोन्यावर गडावरांना ऑनलाईन पाचशे रुपयाचं बक्षीस आणि समोरच्या गट्ट्याला पाचशेचं बक्षीस. आपलं मनपूर्वक धन्यवाद.
सोळा गाड्या सोळा बावीस सोळायचा घ्या, गती घ्या. एकवीस मध्ये सुंदर अशी गाडी पाहिली.
वळा बावीस वळा.
पहलवान मेघराज फौजी मराठा घेतली बाळूवर यांचा या ठिकाणी दिमागराव पाहिला. त्याबद्दल या ठिकाणी सोन्याला ऑनलाईन पाचशेचं बक्षीस दिले, समालोचक दोनशेचं बक्षीस दिलं. आपलं मनपूर्वक धन्यवाद. वळा
बावीस सोळा आणि बावीस सुटण्यासाठी सज्ज. चोराडकरांच्या फौजी pattern मैदानाने आजच्या या मैदानातला गाडी क्रमांक बावीस सोडलेला आहे.
छोट्यावर माळेगावकरांनी मगा सुंदर अशी गाडी बोलली खांदेकरांच्या बाळाची गाडी, त्याबद्दल छोट्याला ऑनलाईन पाचशेचं बक्षीस दिलं. ए वय वय करणार आला निम्म्यात.
सव्वीस ते चाळीसच्या बैलगाडी मालक तयार आहे. सव्वीस ते चाळीस
आणि चाळीस म्हणाला की एक्केचाळीस ते साठ चे बैलगाडी मालक वीस गट वेळ आबाई संपती खालती झाला
आणि साठ कोणाला की एकसष्ट ते शहात्तर.
विचार चाललाय.
वळवा निशाणी बंद गाड्या, वळवा आणि गाड्या सोडा. गाडी क्रमांक बावीस सोडायचं आहे.
आणि गट क्रमांक सोळा मध्ये ज्या बैलगाडी मालकाला निकाल दिला आपण या ठिकाणी येथे आपल्या दिशावरती ऑब्जेक्शन लाभलं या ठिकाणी समस्त ग्रामस्थ निमसोडकरांचं.
सुटला बावीस सुटला आणि बावीस मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. एकूण आठ गाड्या पळतात, आठ गाड्यांचा रणसंग्राम आहे.
आणि करा नंदियापूरचे जिंकला सोन्या पळतो सोगाट कडला शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय याला खाली तिघात
निकाल गेला थर्ड अंपायरकडे.
हो तासा चालले.
आधार घेऊन क्रमांक बावीस चा निकाल दिला जातो स्क्रीनचा आधार घेऊन.
वळा तेवीस वेळा एकला राजगड साखर दोन वरती रेडो, तीन वरती तिघाची गाडी, चार वरती आरवी, पाच वरती पटवाडी, सहा वरती शापूर, सात वरती पंधरे, आठ वरती आंबोळे आणि नऊ वरती बारी ड्रायव्हर सोन.
लाव की.
हा या मैदानातला तेवीस सोडायचा आहे.
कॅमेराच्या पुढे उभारल्याने कॅमेरा मोकळा ठेवायचा म्हणजे निकाल द्यायला अडचण येत नाही. वळवा निशाणी बंद गाड्या वळवा. तेवीस सोळाशे
दादू बावलं खंडू राजुरीकर आपण या ठिकाणी यायचे आपले हितचिंतक आपली वाट बघायला लागले.
वळवा तेवीस सोळा निशाणी बंद गाड्या वळवून घ्या. गाडी क्रमांक बावीस चा निकाल. गाडी क्रमांक बावीस चा निकाल तास क्रमांक तीन वर धावली गाडी. काळे मात्र पलवान योगेश भाऊ साठे मान मुळशी पेडगाव नंद्या पलवान रुद्र डोंगरे वाई या गाडीचा एक नंबर विजय बैलगाडी मालकाचा चालकाचा अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली आबा डोंगरे वाईकरांच्या नंद्याची गाडी, सुंदर अशी गाडी सीमेला पात्र नंद्याबरोबर कोण पळाय सांगून द्या. आणि बैलगाडी मला सुटला सुटला तेवीस सुटला या मैदानातला आणि तेवीस मध्ये पाच जणात सुंदर अशी लढत सुरू आहे. कोण होते सीमेला पात्र? अलीकडे सरदार पळतोय, सुंदर अशी गाडी म्हणजे सरदारची गाडी.
गाडी क्रमांक तेवीस चा निकाल. गाडी क्रमांक तेवीस चा निकाल तास क्रमांक तीन वर धावली गाडी. जय जय लाडगोवा प्रसन्न स्वर्गीय भानदास ते शिदाची वाडी या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा चालकाचा अभिनंदन.
गडे क्रमांक बावीस मध्ये सुंदर अशी गाडी पाहिली. शिवन्या समीरांना केलाय शिवाजीराव महिपतराव टाकवे आणि योगेश साडे मान मुळसे यांचा या ठिकाणी कॉकटेल पर्यंत त्यांच्याकडे वाईकरांचा नंतर पळा सुंदर गाडी पर्यंत ड्रायव्हरला पाचशेचं बक्षीस समालोचन केलं जातं, दोनशेचं बक्षीस आपल्या वरती पुणे, पाच वरती वाघेरी, सहा वरती पैसे, सात वरती काळे रेडे, आठ वरती रेडे आणि सुंदर अशी गाडी पडे अक्षय ड्रायव्हर आंबोडे, आकाश ड्रायव्हर आंबोडेकरांनी त्याबद्दल आकाश ऑनलाईन पाचशेचं बक्षीस दिलंय आणि समालोचन दोनशेचं बक्षीस दिलं.
पहिले दे लाईव्ह दिसतंय. काय दिसतंय? लाईव्ह मध्ये दिसतंय
आपलं मनपूर्वक धन्यवाद.
वाडा क्रमांक चोवीस सोळा आणि चोवीस सुटण्यासाठी खाली उभा राहिले कोपऱ्या, थोडं मागं सुरू व्हायचं, चला थोडस मागं. वाडा क्रमांक चोवीस वर भोगा बाजूला जाईल, तयार रहा. सुटल्या गाड्या सुटल्या गाडी क्रमांक चोवीस, एकूण सहा गाड्या लढा चालू आहे.
सहा जणांचा कस पडलाय, परंतु कोणाच्या नसेल या ठिकाणी किवीचा माळा आहे.
आता क्रमांक तीन वर गाडी गोरगाटला
दोन वरती जोगोळे, तीन वरती आरबसर पुणे, चार कुंडे, सात वरती कापूस, आठ वरती सुरे, हमने पाडे. हा मैदान क्रमांक पंचवीस यासाठी सज्ज सध्या
वाडा पंचवीस या गाडीला सव्वीस ते चाळीस तयार आहे.
तीन चाळीस समालोचन करते दोनशेचं बक्षीस आपलं मनपूर्वक धन्यवाद. हा कोणाचा साखऱ्या बैलाचे मालक यांच्याकडे या ठिकाणी सोन्याला तीनशेचं बक्षीस आणि समालोचन दोनशेचं बक्षीस आहे. आपले या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. योग्या गोवाचे बैलगाडी मला
भोंगा बाजूला जातोय.
आणि बैलगाडी मालकांना खुशखबर आहे याच पाडीला एक निमसोडकरांचं जुनं आणि पारंपरिक मैदान सोना सिद्ध नवरात्र केसरी निमसोडकरांचं भव्य नवरात्र केसरी तसेच बैलगाडी खुशखबर आहे. मोजे अमरापूर तालुका कडेगाव जिल्हा सांगली.
बुरकोली फाटीला परवा दिवशी वीस तारखेला
आणि बैलगाडी मालक लक्षात घ्या, सहकार्याची गरज आहे. निर्णय आभार अधिकारी कमिटीला निर्णय घ्यायला लागतोय. एक्केचाळीस ते सातशे बैलगाडी मालक वीस गट बरोबर जाणार आहेत. त्यामुळे बैलगाडी थोडं आपण समजून घ्या, उमजून घ्या, आपण सहाय्य करा.
किती खाली गेलं
आता पद्धतीला अजून पाच मिनिटं आहेत.
चेक करा. येऊया चाळीसच्या बैलगाडी मालक आले आणि एक्केचाळीस ते सातशे बैलगाडी मालक वर गाड्या झुकून तयार आहे.
त्याचबरोबर बैलगाडी मालकाला खूप केवळ आहे. सव्वीस तारखेला या ठिकाणी याच फाटीवरती भव्य ओपनचं जंगी मैदान आहे. सुवर्ण संधीचा लाभ घेते सव्वीस तारखेला.
पहिलं या ठिकाणी माझ्या मते मैदानात पंधरा गट पूर्ण अशी गती असली तर मला वाटते मैदानाचा
आणि निमसोडकरांचे मानव तेवढे आभार करतो त्याबद्दल निमसोड
जे सोळाचा निकाल दिला तोच अंतिम आहे. चाळीस कालची गेला एक्केचाळीस ते सातशे बैलगाडी मालक आल्या झोपायला. शेवटचा या ठिकाणी दीड मिनिट राहिलाय. बघा कोण जायचं राहिले का? शेवटचा दीड मिनिट राहिला शेवटचा. चला उचला पाय उचला.
त्याचबरोबर सव्वीस तारखेला गुरुदत्त फायद्याच्या विजेत्या बैलगाडी मालकाने या ठिकाणी गोमातेची आकर्षक मूर्ती देऊन सन्मान केलेला आहे आणि क्वार्टर बैलगाडी मालकांना मानाच्या लागी सुवर्ण संधी लाभ घेते. सव्वीस
फौजी नाही तर सुमित वाघमारे, सुमित वाघमारे तर फौजी आपण या ठिकाणी यायचं आहे. या ठिकाणी गाडी क्रमांक नऊ मध्ये सुट्टी या ठिकाणी ऑब्जेक्शन आहे. फौजी सुमित वाघ, चला उचला पाय उचला.
त्यावेळेस सत्तावीस तारखेला मोठ्या हरी तालुका कोरेगाव जिल्हा सातारा एक आदत एक भर मैदान आहे. सुवर्ण संधीचा लाभ घ्यायचे मौजे आर्वी तालुका खटाव जिल्हा सातारा तालुका कोरेगाव जिल्हा सातारा सत्तावीस तारखेला. अठ्ठावीस तारखेला नवरात्र उत्सवानिमित्त जुनं पारंपरिक चोराड गेल्याचं भव्य मैदान आहे. अठ्ठावीस सप्टेंबरला एक आदत एक भर मैदान आहे. मौजे चोराडे तालुका खटाव जिल्हा सातारा.
नानासाहेब
समिती या ठिकाणी आलाय बघा नानासाहेब.
बैलगाडी मालकांना खुशखबर दिनांक सव्वीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी मौजे नेवरी तालुका कडेगाव जिल्हा सांगली या ठिकाणी आदर बैलचं मैदान एक नंबरला सात, दोन ला चाळीस, तीन ला पंचवीस, चार ला पंधरा, पाच ला अकरा, सहा ला नऊ आणि सात ला सहा हजार. क्वार्टर फायनलला एक नंबरला तीन हजार आणि दोन पासून पुढे प्रत्येक या ठिकाणी दोन दोन हजार रुपये बक्षीस देऊन सन्मानित केलं जाईल. तसेच मेगा फायनलला प्रत्येकी एक एक हजार रुपये देऊन या ठिकाणी सन्मानित केलं जाईल.
मौजे अमरापूर तालुका कडेगाव जिल्हा सांगली भव्य एक आदत बैल मैदान आहे वीस सप्टेंबरला परवा दिवशी आणि या मैदानाचा ऑनलाईन लावून येतो उद्याचा शेवटचा दिवस आहे. आदत बैल बैलगाडी मालक आपण लवकरात लवकर नोंद करून घ्या. मौजे अमरापूर तालुका कडेगाव जिल्हा सांगली वीस तारखेला आदत बैल मैदान.
हा बाजूला वाडकर आपण या ठिकाणी अमरकोटची गाडी घ्यायची आहे आणि या ठिकाणी बसेल दिला जातो.
पावसान
टायमिंग संपला. या चला निकाली पंचायत सगळे मैदानात या.
सुर ज्याच्या आहे कुठं फोन असेल हा सुर ज्या कुठं फोन असेल नाही चालाय काय बंद
हा इथे कंडा कंडा सापडलाय कोणाचा बघा. राजदेवदे रेठरे धरणकर इथं स्टेज पाशी आपल्या इथं जिंदगी तुम्हाला बघताय. राजदेवदे रेठरे धरणकर
बैलगाडी बैलगाडी मालकांना खुशखबर दिनांक नऊ दिनांक वीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी मौजे अमरापूर फाटी तालुका कडेगाव जिल्हा सांगली या ठिकाणी आदत बैलचं मैदान एक नंबरला सत्तर हजार, दोन ला पन्नास, तीन ला तीस, चार ला वीस, पाच ला पंधरा, सहा ला दहा आणि सात ला सात हजार.
ब्लॉक ना
आणि क्वार्टर फायनलला एक नंबरला पाच, दोन ला तीन, तीन ला दोन, चार ला दोन, पाच ला दोन, सहा दोन आणि सात ला दोन. सुवर्ण संदेशा लाभ येत आहे. दिनांक वीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी मौजे अमरापूर फाटी तालुका कडेगाव जिल्हा सांगली.
मी म्हणलं पडणार
त्यानंतर दिनांक चोवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी मौजे वांगी तालुका कडेगाव जिल्हा सांगली या ठिकाणी आदत बैल मैदानाला एक नंबरला एक लाख रुपये आहे, दोन ला एकाहत्तर, तीन ला एकावन्न, चार ला एकवीस, पाच ला एकवीस, सहा ला अकरा आणि सात ला दहा हजार.
यायचं बाकी पिऊन बसलो. कुणाच आहे अक्का पोरगी आहे
क्वार्टर फायनलला एक नंबरला सात, दोन नंबरला पाच, तीन नंबरला तीन, चार नंबरला दोन, पाच नंबरला दोन, सहा नंबर दोन आणि सात नंबरला दोन. आणि मेगा फायनल देखील आहे या मैदानात. मेगा फायनल एक नंबरला पाच हजार, दोन नंबरला तीन हजार, तीन नंबरला दोन हजार, चार नंबरला दोन हजार, पाच नंबरला एक हजार, सहा नंबरला एक हजार आणि सात नंबरला एक हजार. सुवर्ण संदेश लाभ दिनांक चोवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी.
बापरे
या जरा सर्व्हिस लावून घ्या मागं. एक तारखेला भव्य आणि दिव्य.
चला.
शंकर शंकर खबाले बाबा यांच्या वाढदिवसानिमित्त
रसाळ कनाय लावीन तुला,
दिनांक लक्षात घ्या, एक झाला
कनाय लावीन. करणार कुठं आहे?
जिल्हा सातारा एक ला एक्क्याण्णव, दोन ला एकसष्ट, तीन ला एक्केचाळीस, चार ला एकतीस, पाच ला एकवीस, सहा ला पंधरा आणि सात ला नऊ हजार.
बोलव बोलव त्याला इकडं, त्याला इकडं बोलव.
तसंच या
काय म्हणतेस
सांगितलं तू रुसू नको.
ठिकाणी या मैदानामध्ये क्वार्टर फायनल घेतला जाणार आहे. एक ला चार पन्नास, दोन ला साठ, एक ला पाच, दोन ला चार, तीन ला तीन, चार ला दोन, पाच ला एक, सहा ला एक आणि सात ला एक.
कनाय लावणार कुठं आहे इकडे? ह्याच्यावर बसव त्याला, ह्याच्यावर बसव.
मोठे तालुका कराड जिल्हा सातारा. दिनांक लक्षात घ्या, एक झाला.
ह्याचं बी आहे रसाळ.
सव्वीस सोळाशे या सव्वीस लावून घ्या, या गती घ्या, गती घ्या असे भैया तासातले पाय उचला.
रागी तसाच उभा.
वळवा गाड्या वळवा, गाडी क्रमांक सव्वीस वळवा.
या सव्वीस लावून घ्या, या गती घ्या असे भैया, पावसाचं वातावरण झाले.
लागली लागली.
आपण कार्य करा
हे बघ इकडं जर का कसं आहे.
वळवा गाड्या वळवा. अरे वळणं येणाऱ्या गाड्या फौजी थोडस पडीकडनं जाऊ द्या.
लागलंय.
वळवा
पंचायत मध्ये आहे,
गाड्या वळवून घ्या.
आणि लक्षात घ्या, बैलगाडी म्हणून
का नाही लावणार बोलवा तर तुमच्या
पंचायत मध्ये आहे. का नाही लावणार? ओम्याला बोल, ओम्याला.
थोडस या ठिकाणी सहकार्य करायचं बैलगाडी
हा
ऋषा, तू जाऊन ये लगेच.
आपल्यासाठी चोराडकरांनी
फिरून ये की जाऊ एकदा.
एक नंबर दोन नंबर आहे.
बाहेर जाऊ, बाहेर जाऊन ये की दोन मिनिटं.
थांब बस, बंद कर, बंद कर, बंद कर.
ओम्याला बोल, ओम्याला.
हे जाईल या पुन्हा जाऊ सुट्टीला जाताना लाईव्ह चालू करू की काहीच नाही ती पुन्हा एवढी.
तसं नसतं रे, एकदा बंद केलं की मग परत बंद
बोलव की.
अरे बोल की.
शिकवलं काय रे? काय काय शिकवलं?
सव्वीस सोळाशे एकला वडगाव, दोनला तीनला गाजेवाडी,
शिकवलं काय काय विचार मॅडम काय शिकवलं?
पाचला
नाही होय मॅडमच नाही आली.
ऋषा, ते नीट घे की आणि लाईव्ह टाक तो.
सहाला पुसेगाव,
का नाही लावी नाही चाव्या.
सातला आठला मुंबई आणि नऊला पुणे.
बाकी काय येतंय ए ऋषा?
हा सव्वीस सोळाशे. हा
ये बसवीन तुला का नाही लावीन, कळलं का?
जरा दोन सुंदर धक्का मिळवले नाही येत
ये बसवीन जिंगाव,
बायलाच्या शिंगाच्या वरचा आहे, कळलं का?
कळलं का?
प्रसिद्ध झेंडा पंच जगदाळे ठिकाणी झालं बुवा आपलं परत सहर्ष स्वागत.
का नाही लावीन बघ, याच्या बसवीन मैदानात चोराड्याला.
तुझ्या घाल की उलट. हा हो, हा बघ ऋषाला बघ की कसं करते या.
हा सुरू कुठं आहे?
आतमध्ये गप की रे, गप गप गप.
थांब थांब थांब, असू दे असू दे, फोटो काढतो.
अरे तू मध्ये जाऊन गप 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 ओम्या गप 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 गप.
पड नको, तू पडेल खाली. काढा
बरोबर.
त्यात मी क्वालिटी दिसतंय.
ऋषा फोन आलता की ऋषा तिचा फोन
दहावर गेलं का तीन वर होत.
मी नाही ती मुंबईवाले.
कधी मुंबईला कधी येणार आहे मला भेटाय
बस
कसं दिसतंय बघ की ऋषी ती,
ए ए
हॉटस्पॉट सोड,
कसं दिसतंय बघ की. लाईव्ह चालू केलंय मैदान.
हॉटस्पॉट सोड त्याला.
मुंबईला कधी येणार आहे भेटाय मला?
येतो की म्हणा.
मुंबईला कधी येणार आहे खरं सांग, मला भेटायचंय.
गाडी क्रमांक सव्वीस क्रमांक सहा वर
चालेल, जाऊ का एक वाजता.
ठीक आहे निवांत, काय टेन्शन लावूया.
हर हर महादेव राजगडे रमेश सभापती ते पंढरपूर वैद्या फॅन्स क्लब पुसेगाव या गाडीचा गाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन.
हॉटस्पॉट सोड के.
वळवाडी गाडी सत्तावीस सव्वाच्या गाड्या वळवा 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 गाड्या वळवा सत्तावीसच्या गाड्या वळवा.
इकडनं का तिकडे तिकडे घेते मी सांगतो.
असं असं कर की असं
थांब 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 की सोड. बघतोय कसं मागं बघ.
मागच बघतो आहे जवळ जेवाय गेला आहे.
कोण
चल
वाडा चोराडकरांच्या फौजी pattern मैदान आणि आजच्या मैदानातला गाडी क्रमांक सत्तावीस सोळा सत्तावीस विजेता वळवा गाड्या वळून गाड्या सुरक्षे
त्याला मागं सरवायचं, मागं सरकवायचं.
हम्म
दिसना ह्यात ह्यात दिसन झाला.
सर माग, सर माग.
बस अरे अरे पुढं आला पुढं आला पुढे लय पुढं व्हायचं, लय पुढं.
बघ की इथं कॅमेरा तुझ्यासाठी चालू केलाय मी. बघ.
बस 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 बस.
हा बस बस बस.
हो त्याला कळत असत.
पुढला गाडी क्रमांक सत्तावीस सुटला फौजी pattern मैदानातील गाडी क्रमांक सत्तावीस होतोय कोण होतोय सत्तावीसचा विजेता. सुंदर अशी लढत चालू झाली.
थांब जरा.
गाडी क्रमांक सत्तावीस होतोय बैलामध्ये ड्रायव्हरांमध्ये सुंदर अशी लढत चालू आहे.
लाता टाकतोय की रे.
गाडी क्रमांक सत्तावीस आणि तास क्रमांक सात वर राहिली गाडी श्रीनाथ मस्कवा सवाई प्रसन्न सर्जा ग्रुप कुमारी ज्ञानेश्वरी भगवान
काय
पोर काय तुझ्या आहेत मग जाशील कुठं प्या बिला जमीन तुला.
एवढं बेकार.
सहाला फलटण साखरी सातला शापूर, आठला आकडेवाडी मुळशी आरबोली आणि नऊला बासवडे.
कुठं आहे?
हा गड क्रमांक अठ्ठावीस.